नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण केले आहेत नाचणीचे लाडू. अशा ह्या नाचणीच्या लाडूमुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, शरीरातील रक्ताची कमतरता भरून निघते, कोलेस्ट्रॉल हे कंट्रोलमध्ये राहते आणि मुख्य म्हणजे हे शुगरलाही चालतात. बघा हे कसे छान झालेत. बघा हे खुसखुशीत तरी किती झालेत. असे हे लाडू कसे केले ते आता आपण बघूया. आता पहिल्यांदा आपण हे शेंगदाणे भाजून घेऊया. हे शेंगदाणे मी भाजलेलेच घेतलेले आहेत, हे फक्त आपण थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. बघा आता हे शेंगदाणे आपले चांगले गरम झालेले आहेत. हे आता मी काढून घेते. हे आता अर्धी वाटी तीळ, शेंगदाणे पण आपण अर्धी वाटी घेतलेले आहेत. ज्या वाटीनं पीठ मोजलं त्याच वाटीनं हे सगळे जिन्नस आपण मोजून घ्यायचे आहेत. हे तीळ आता चटचट उडेपर्यंत चांगले भाजून घेते. बघा आता तीळ आपले चटचट वाजायला लागलेत आणि कसे छान फुलून आलेत. तीळ भाजल्यानंतर आपल्या तिळाचा पण खमंग वास सुटतो. हे आता काढून घेते. हे आता आपण घेतलेलं आहे 1.5 वाटी नाचण्याचं पीठ. हे पहिल्यांदा थोडंसं आपण कोरडं भाजून घेणार आहे. बघा साधारण आपण हे 4 मिनटं भाजून घेतल्यानंतर चांगलं कसं कोरडं झालेलं आहे. त्यात आता टाकून घेऊया हे तूप. हे पाव वाटी तूप मी घेतलेलं आहे. ह्यातलं थोडं शिल्लक ठेवते 1-2 चमचे आणि बघत बघत हे आता आपण टाकून घ्यायचं. कमी वाटलं तर अजून थोडं टाकू शकताय, जास्त झालं तर पुन्हा पीठ वाढवायला लागतं, मग सगळ्याच प्रमाण चुकतं, म्हणून पहिल्यांदा आपण हे थोडंच टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपण ही लोच ठेवलेली आहे. बघा आता हे उरलेलं तूप पण आपण ह्यामध्ये टाकून घेऊया आणि अजून आपल्याला 1-2 चमचे तुपाची गरज आहे. हे आता टाकलेलं तूप आपण थोडं मिक्स करून घेऊया आणि हे घट्ट तूप आता आपण 2 चमचे टाकूया. हे आता चांगलं आपण मिक्स करून घेऊया आणि हे पीठ भाजत असतानाच आता ह्यामध्ये आपण टाकणार आहे हे ड्रायफ्रूट्स. हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घ्या. मी हे 2 चमचे बदामाचे काप आणि 2 चमचे काजूचे काप घेतलेले आहेत. हे पण ह्या पिठाबरोबर चांगले भाजले जातात म्हणून ह्यातच मी आता हे भाजून घेणार आहे.
आता चांगलं आपण हलवून एकजीव करून घेऊया. बघा आता हे पीठ आपलं कसं छान भाजून झालेलं आहे. ह्या पिठाला कसं तूप पण सुटायला लागले आणि कलर पण बदलला आहे. पिठाचा वास पण खमंग सुटलेला आहे. आता हा गॅस बंद करून घेते आणि हे पीठ आपण आता एका भांड्यात काढून घेऊया. पीठ बघा आपण एका असं भांड्यात काढून थोडंसं थंड करायला ठेवलेलं आहे. शेंगदाणे आणि हे तीळ मी दोन्ही जाडसर वाटून घेते. बघा आता तिळाची आणि शेंगदाण्याची भरड करून घेतल्यानंतर ह्या लाडवाचा आपण पाक कसा करायचा ते बघणार आहे. हे आता ज्या वाटीनं आपण पीठ तीळ शेंगदाणे मोजले त्याच वाटीनं हा सव्वा वाटी गूळ घेतलेला आहे. आता ह्याच वाटीनं आपण हे अर्धी वाटी पाणी या गुळामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि गॅस आता थोडासा वाढवून हा गूळ आता विरघळून याचा पाक बनवून घेऊया. ह्या सव्वा वाटी गुळामध्ये कसे हे लाडू मध्यम गोड होतात. तुम्हाला अजून जरी गोड आवडत असेल तर अजून तुम्ही पाव वाटी गुळाचा वापर करू शकता. बघा आता ह्या पाकाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. गूळ पण बऱ्यापैकी विरघळलेला आहे. आता आपण एकसारखं असं हलवून घेऊया. बघा आपला पाक चांगला तयार झालेला आहे. पाक झालाय कसं बघायचं, पाक आपण हा एक तारी पण नाही करणार, एक तारीपेक्षा कमी. फक्त ह्या पाकाला असा चिकटपणा आला की गॅस आपण बंद करून घ्यायचा आहे. बघा कसा छान झालेला आहे. तार पण नाही, जरा थोडासा चिकटपणा आलेला आहे. गॅस आपण आता हा बंद करून घेऊया आणि हा पाक आपण पिठामध्ये ओतूया. आता थोडा थोडा करून हा पाक आपण ह्यामध्ये ओतून घेऊया. आता एकसारखं हे कालवून घेऊया. बघा अजून थोडा ओतून घेऊया. हे पीठ जरी पातळ झालं तरी त्यामध्ये अजून आपण तिळाचं कूट आणि शेंगदाण्याचं कूट वापरल्यानंतर हे घट्ट येतं. फक्त गाठी फोडत फोडत हा पाक चांगला मिसळून घेऊया. आता हा सगळा पाक मी यामध्ये घालून घेते. आता त्यात टाकूया ही अर्धा चमचा जायफळ पावडर आणि 1 चमचा वेलची पावडर, हे जाडसर शेंगदाण्याचं कूट हे थोडं थोडं टाकून एकसारखं करून घेऊया.
बघा कसं जाडसर झाल्यामुळं छान दिसते. आता उरलेलं पण टाकते. त्याबरोबरच हे जाडसर केलेलं हे तिळाचं कूट पण टाकून घेऊया. जसजसं मिक्स होत जाईल तसं तसं ह्या पिठाला आपल्या घट्टपणा येत जातो. ते उरलेलं पण तिळाचं कूट त्यात टाकूया आणि हे आता मी चांगलं कालवून घेते. करून घेऊन आपण हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. आता बघा पाक आपला कसा ह्या पिठामध्ये छान मुरलेला आहे. हे आता आपण एका ताटात ओतून घेऊया आणि गाठी फोडून ह्याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. बघा आता पाक आपला चांगला पिठात मुरल्यामुळं पीठ कसं छान मऊ झालेलं आहे. बघा असं एकसारखं करून घेऊन आपण ह्याचे आता लाडू बांधून घेऊया. बघा लाडू कसा आपला छान झालेला आहे. असे करून आता हे सगळे लाडू मी बांधून घेते. हे लाडू कसे वाटले मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. ही रेसिपी तुम्ही मैत्रिणींमध्ये शेअर करा आणि मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत अशाच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन.